परिस्थितीत मुद्दामून डॉक्टर प्रमोद सावंत आणि फुल टीम जणी कालच्या एदी वडली ह्यूज जी रॅली आशिल्ली पंतप्रधान आदरणीय श्री नरेंद्र मोदीजी हांची आणि जी, जी पहिल्याच वेळ मडगावच्या फातोर्डा ह्या शारात झाली आणि तिका ज्या प्रकारे मॅनेजमेंट आणि प्रतिसाद लाभलो त्याबद्दल त्यांचे अभिनंदन करण्यासाठी आपल्या याद्वारे आम्ही सांगा की विकसित भारत विकसित गोवा ट्वेंटी फॉर्टी सेवेन एक स्वप्न आणि एक उद्दिष्ट दोळ्या मुखार विकासा खातीर जे प्रकल्प असा त्या प्रकल्पांची पायाभरणी आणि त्याचबरोबर विविध पावड्यांचे सरकारान केली स्वयंपूर्ण गोयच्या संदर्भातली कामं हांचे टोकन म्हणून जे प्रमाणपत्रां किंवा सर्टिफिकेट म्हणजे लॅटरां धनादेश हे वितरीत कार्यक्रम आशिल्लो त्या अपेक्षे अपेक्षेप्रमाणे चड असो प्रतिसाद लाभलो आम्ही पन्नास हजाराच्या गर्दीची अपेक्षा केली पण अनेक लोकांनी ज्या तरेन तातूंत भितर सहभाग दाखयलो मुख्यतः माननीय श्री नरेंद्र मोदीजी हांकां आयकपा खातीर ज्या काणकोण पासून सगळ्या पर्यंतच्या वाठारांतले सगळे लोक थंय हजर रावले आणि त्या खातीर जे परिश्रम आणि जी ताकदपणक लावून व्यवस्थितपणे जे मॅनेजमेंट केले ते सरकाराचे डॉक्टर प्रमोद सावंत आणि त्याचबरोबर त्यांचे सगळे सहकारी आणि बरोबर हा हो कार्यक्रम सक्सेसफूल जावपाक वावुरपी जितले कार्यकर्ते थं आशिल्ले ह्या याद्वारे अभिनंदन करता आणि श्री नरेंद्र मोदीच्या विकसित भारत स्वयंपूर्ण गोव्याच्या स्वप्नातल्या हातूंतल्यान गोयच्या भुरग्यांच्या फुडार आणि त्याचबरोबर शैक्षणिक क्रांतीक लागून येदो व्हडलो निधी तेव्हा सरकारान आमकां घोषणा केला ताज्या हांव स्वागत करतां जे शैक्षणिक हब म्हणून गोंय तयार जातले लागून जो निधी त्याच बरोबर आणि त्याचबरोबर शैक्षणिक मोदी की गॅरंटी जो शब्द प्रचलित जल् सगळे भारतभर त्या शब्दाक अनुसरून निश्चितच खातीर आनी गोंयच्या हातूंतल्यान शैक्षणिक क्षेत्रांतल्यान वडले वडले लोक मुखार सरतले अशी अपेक्षा असा आणि म्हणून आय आय टी सारखो प्रोजेक्ट एन आय टी सारखे प्रोजेक्ट असो किंवा कुकळेच्या विकासात बरोबर बाकीच्या क्षेत्रातले सगळे प्रकल्प त्यांनी हातात घेतल्या शैक्षणिक क्षेत्राच्या द्वारे त्यांचे आम्ही या हातूल्या अभिनंदन करता काही जे जळट जळफळाट ज्लो असा या सरकारच्या कामगिरीचे भुरग्यां खातीर या पार्श्वभूमीचे नाका जाल्ले काही विविध हे म्हणतात की डायरेक्टराक सांगून किंवा कितें सांगून भुरग्यांक आपोवपाक लायले बी ते जे उलयतात तितल्यांचे खरं म्हणजे आम्ही निषेध करतात कारण तांग्यांचे पडून गेलेत ना भुरग्यांक त्या त्या वेळाचेर आमचे एक आंतरराष्ट्रीय स्तराव एक उत्तुंग अशें व्यक्तिमत्व तें थंय येता जे माननीय नरेंद्र मोदीजी जांचे जा जा ग्लोबल हाजेर तांची पर्संटेज सेवेंटी सिक्स पर्संट लायकींग आशिल्ले पर्संटेज असा आणि अशा एक ग्लोबल लिडरक थंय भुरगे येतात आणि त्यांच्यानी एक आदर्श असो पुढे घेऊन आपले शैक्षणिक करिअरात फुडें वचपक लागून पुढे वच्चे हे सगळे ते पळचे आणि मुखार सरचे हो त्याचा फाटला हेतू असा त्याचबरोबर भारतीय जनता पार्टी म्हणून आमचे जे अनेक योजना लोकांतात जे सरकारान उपलब्ध केलेली असतात त्या योजनेचा भाग म्हणून येणाऱ्या डो ते फाल्याच्या नऊ तारीख पासून अकरा पर्यंत गाव चलो अभियान हे भारतीय जनता पार्टीन थारलेले असा आणि प्रत्येक मुख्यमंत्र्यापासून बुतातला शेवटचा कार्यकर्तो व हातून भितर चोवीस तास एक एक बुतची जबाबदारी घेऊन त्या बुतात वचून रावतलो की मोहना दोन हंगा गोयात सगळे लहान आशिल्ले म्हणजे डिस्टन्स खूप कमी का आशिया कारणान बारा बारा चोवीस वरांप आज बारा वरांत फाले बारा, परत बारा। चोवीस चोवीस तास म्हणजे रावप निवासी हे आसा ते सोडून ते रावप आणि थंच्या सगळे क्षेत्रातल्या थंचे दोतोर असले प्रोफेशनल्स असतले थंचे सेवाभावी संस्था असतो थंचे थंची देवळातले मठाधिपती असतले किंवा महंत असतले प्रिस्ट असतले फादर असंका असतात त्यांचेकडे वचून गचे अभियानाच्या मार्फत वार्तालाप करप या सरकारच्या उपलब्धी लोकांकरापर्यंत स्तरापर्यंत व्हरप आज जो देश पाच ट्रिलियन जो इकॉनॉमी जवळपास पावला तिसऱ्या स्थानार वाटेचे अशा या सगळ्या फाटल्या दहा वर्षांचा कार्यकालातला एक आढावा असा लोकांपुढे पावपचं कार्यक्रम जनतेपुढे आम्ही दोतले परत या बरोबरच गाव चलो अभियानच्या कार्यक्रमाच्या नंतर पहिच सगळ्या खोशीची गजा जी झाली ती म्हटल्या बावीस तारखेक रामराज्याची राज्याची मूर्तमेढ म्हणजे जी अयोध्येक जे श्रीरामचे मंदिर आशिल्ले ते इतले वेळ उरिल्ले अनेक वर्षा लोकांनी वाट पहिली पाचशे वर्सं वाट पहिली पाचशे वर्षाचा त्याग परिश्रम संघर्ष बलिदान रक्त रक्तपात या सगळ्या गोष्टींचे मात करून कोर्टाच्या आदेशाद्वारा व्यवस्थितपणे एकही रक्ताचा ठेंबो न पडता हे काम झाले आणि त्याचे पूर्ण श्रेय श्री माननीय श्री नरेंद्र मोदी ह्यांकव वता आणि त्या खातीर सरकारान जाहीरनाम्यान दिल्या आपल्या एक पॉइंट कल्चरल हेरिटेज अंडर हे मंदिर आम्ही पूर्ण करताले ते पूर्णत्वा गेले असा आणि हे सगळे याची देवी याची दोड़ा सगळ्यांनी आमी पळलेली असा म्हणून चार जणांच्या समितीद्वारा प्रत्येक पंचायतीतल्या आणि प्रत्येक म्युन्सिपाल्टीच्या हातूंतल्यान ठराव जो पास करून आम्ही धाडपाचो धाडपो असा भारतीय जनता पार्टीचे काम हे फुडे वरतात चार समितीचे चा आमचे भितर दीपक नाईक आसा डॉक्टर स्नेहा भागवत आमचो प्रभाकर गांवकर आणि संकेत आर्षेकर हे संपूर्ण गोव्या भितर भोवून या हातूंतल्यान हे ठराव जो असा तो ठराव अभिनंदन आणि धन्यवाद प्रस्ताव जो असा तो हंगासल्यानं आमचे कार्य करतले आणि भारतीय जनता पार्टीच्या दोन हजार चोवीसच्या पूर्व पूर्वतयारीच्या हातून म्हणून या गाव चलो अभियानाच्या मार्फत किंवा या सगळ्या जो दहा वर्षांच्या कार्यकालाच्या उपलब्धीचं हे जो असा बुकलेट त्या बुकलेट सकलस्तरा पोव प्रयत्न देव दर हे चितीच फायदा आणि तातुतल्या दुसरी गजाल म्हटल्या या फाटल्या दहा भीतर कसलोच भेदभाव करनास सगळे स्तरापर्यंत सगळे उपलब्धी गेल्ली असतात आणि त्या खातीर म्हणजे खात घर असे उरचे ना अनेक गजाली आम्ही सहज उलय म्हणतात बीपीएलाच्या अंडर म्हणजे गरीब कल्याण योजना जो हा केले मुंबई म्हणतात गरीब कल्याण योजनेच्या अंतर्गत फुडल्या पाच वर्षां खात्री सुद्धा फुकट म्हणजे मोफत अन्यधान्य तांदूळ आणि हा जी ती हे केलेली असा खरोखरच कौतुकास्पद असा कारण भारतात तरी खरी कुपोषण किंवा भूकबळीचं प्रश्न ये कोविडाच्या पार्श्वभूमीचे अनेक जगांनी तकली सकल उडिल्ली आसा तरी पण भारत हो, मान उंच करून सिस्टमॅटिकली सगळे क्षेत्रात पुढे वचत हो आसा सो so, अनेक उपलब्धी असतात हपलब्धी लोकांकडे पवार जात हे मुख्य कारण आणि तो हळूहळू लोकांना समाज माध्यमाच्या द्वारा तुमच्या पत्रकारांच्या द्वारा प्रत्येक जण तुम्ही सुद्धा मान्य करतात सगळे प्रत्येक जाण कारण ही गोष्ट ती गोष्ट सगळीकडे सगळे स्तरापर्यंत पावली असते दुसरीकडे सभापतीसारखा तुमचा महत्वाच्या पदावरचा माणूस एका मंत्र्यावर आरोप करतो गंभीर आरोप करतो ते भ्रष्टाचार झालायची चौकशी व्हायला पाहिजे नंतर प्रदेशाध्यक्ष म्हणतात आपला वैयक्तिक आमचा घरगुती मामला आहे एकीकडे तुम्ही म्हणता की विकास सगळा बंद चालू आहे खरोखरच जातोय की अशा पद्धतीने ते मध्येच भ्रष्टाचारच्या स्वरूपात सर याचे सरकाराचे जी भूमिका असा ते सरकार स्पष्ट करतोच मुख्यमंत्री आणि कन्सन जे कोण आसा ते तुमचे फुड्यान घेतले कारण तातूंत भितर काहीच ना वैयक्तिक जर समजा कोणा असलं त्या संदर्भात पक्षाचे प्रमुख पक्षाचे आणि सरकारचे प्रमुख हे तिर विधान करतले सरकाराचो प्रमुख आमचो जो मुख्यमंत्री असा आणि त्याचबरोबर पक्षाचे प्रमुख सदानंद शेट तानवडे असले हे या सगळ्या हजेर विचार विनून असते असे करत सगळे तातून भीतर आता सध्या तरी काहीच ना आता आतापर्यंत माझेकडे उपचार आता इतलेच असा की पक्षाच्या धोरणा सकेल आयडिओलॉजी सकेल आम्ही मार्ग प्रमण करीत असा आणि अक्की बार चारस पार हे आमच्याकडे उद्दिष्ट असेल ते आम्ही करतात खूपशो गजाली खूपशो गजाली आम्ही म्हणजे थोड्यांक नवीन असपूक शकता कळ म्हण काही गजाली सगळं शिकत शिकत फुप थोडा वेळ तरी लागतात आणि ह्या संदर्भात पक्ष जी भूमिका घेतलो ती भूमिका तांचेकडे पावली गेली होतली खूप जण आता पै आता आमचेकडे कोण काँग्रेस पक्षातल्या सुद्धा आयल्ले सुद्धा असा आमचे बैठकीचे आमचे संघटनात्मक बाबी खूप जणांना खबर भारतीय जनता पार्टीच्या हातून करतले करतात ते ताजेर आमचे मुख्यमंत्री आणि अध्यक्ष आणि बाकीची टीम जी योग्य भूमिका तोच परत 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 तोच आता तो ऑडिओ तूच भवडता फरफरत माझ्या हातून भित मुख्यमंत्री आणि अध्यक्ष हे त्यांचेकडे उलयल्लेले असा विषय त्यांचे हातून आता आमचेकडे पर्यंत सोपिल्ले असा त्या ताजेर योग्य भूमिका घेतात अधिवेशन ही चालू असा त्यांचेकडे आम्ही उलव आता बरोबर समा जावचे ना आम्ही हजेर उलव समा जावचे ना कारण तांवं असा किदे आशिल् हा पार्टी पार्टीत आशिल् ते त्यांच्यानी व्यवस्थित किती असं ते व्यवस्थित हा ऐकू नसं धाड सो so, या सगळ्या परिक्रमात भीतर तुमच्या सगळ्यांचे सहकार्य असतं अशी अपेक्षा करतात आणि पत्रकार परिषद सोपली आमचे मोदी सर्वानंद भगत प्रभाकर गावकर आणि दीपक नाईक या उपस्थित असतात दूर